पाय व रागिणीला आपण बोलायला तर रागिणी सांगा, रागिणीच कुठेतरी निघाली. रागिणी कुठे चालली बेटा, कुठे चालली?
आजी काय म्हणत होती?
थांब आई, तू नको बोलू, मी बोलते. हां रागिणी कुठे चालली बेटा?
मम्मी तुला माहीत आहे ना, आता माझं दोन दिवसांनी संगीत महोत्सवाचा प्रोग्राम आहे, तर त्यासाठी कॉस्ट्यूम वगैरे डिझाईन करायला टाकला होता ना, ड्रेस वगैरे ज्वेलरी कोणती घालायची आहे, तर ड्रेस वगैरे रेडी झालेला आहे. बस थोडं ज्वेलरी सिलेक्शन आहे माझं आणि काही छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या आहेत, तर त्याच्यासाठी अर्जूला मी फोन केला. अर्जू येणार आहे तिथे मार्केटमध्ये, मग दोघी बहिणी मिळून आज घेऊन येतो. मग उद्यापासून आम्हाला प्रोग्रामची तयारी चालू होणार आहे. संगीत निकेतनमध्ये मोठा प्रोग्राम आहे ना, तर त्याची तयारी वगैरे चालू होणार आहे. तर मग मी तिथेच राहणार आहे, कुठे जाणं होणार नाही आहे म्हटलं. त्यासाठी मग आता मेहंदी वगैरे काढून घेते, तर त्यासाठीच चाललो होतो आम्ही.
हो हो बाई, हां संगीत महोत्सव आहे ना बाई, दोन दिवसात आलाही. हां पाय बरं रागिणी, तुला जिंका लागेल. हं काही करून संगीत निकेतनचं नाव रोशन करावंच लागेल. त्या बाबाचं मोठं स्वप्न आहे बरं की रागिणीनं संगीत कॉम्पिटिशन हे जिंकलंच पाहिजे म्हणून. हो हो बेटा, हां कॉस्ट्युम घ्यायला चालली काय? झाला का ड्रेस शिवून तुझ्या?
हो हो, मास्टरीचा फोन आला होता मला, हां फिटिंग वगैरे पाहायची आहे, तर त्यासाठीच म्हटलं अर्चूला घेऊन जाते, तिथून थोडी शॉपिंग करून घेते मी. आणि तिथेच तिथे मेहंदी लावून मिळते ना हातावरती, खूप सुंदर डिझाईन भेटतात, तिथून मेहंदी पण काढून येते. म्हणजे कामं माझे बाहेरचे आज पूर्ण होऊन जातात. तर दोघी बहिणी जातो आणि पूर्ण शॉपिंग वगैरे करून घेतो आम्ही संगीत महोत्सवाची.
बरं बरं, अर्ची राहिली का सांगा?
हो हो आजी, अर्चू पण सोबत येत आहे, त्यासाठी सोबत नेत आहे ना. हां थोडंसं मला पार्लर वगैरेमध्ये पण जायचं आहे आणि सोबत सोबत दोघी बहिणी कामं करून घेतो म्हटलं लवकर लवकर.
हो माय, पार्लरमध्ये जायचं बरं. हं, चेहरा चांगला चमकला पाहिजे बेना, संगीत महोत्सवामध्ये सुंदर दिसले पाहिजे. माय रागिणी तशी सुंदरच दिसते.
<laughs> काहीतरीच आजी.
बरं बरं, पैसे आहे ना बेटा तुझं?
हो हो आई, मला दादानी पण दिले आणि बाबांनी पण दिले. मी त्यांना सांगितलं ना संगीत महोत्सव येत आहे म्हणून, तर मला शॉपिंग करण्यासाठी दादांनी पण दिले आणि बाबांनी पण दिले. माझ्याकडे भरपूर पैसे आहेत आणि जिजाजी पण देणार आहेत पैसे अर्जूकडे, तर होऊन जाते आमचं. ताई आणि मी, अर्जू आणि मी चालले ते शॉपिंगला आता.
हा रागिणी मी म्हणत होती. आई थांब, म्हणू काय थांब.
काय म्हणत होती आजी? अगं बाई मम्मी, आजी मी नंतर बोलते त्यांच्यासोबत, मला अर्जूचा फोन येत आहे, माझ्या रूममध्ये फोन ठेवलेला आहे, अर्जूचाच फोन असेल, मी फोन घेते आणि तिथून बॅग घेऊन निघून जाते. हां
हो हो रागिणी, तसं कर. हां जा सावकाश जा, व्यवस्थित शॉपिंग करा दोघे बहिणी. हां
हो हो आई, चल बाय बाय आजी.
अहो रागिणी ऐकून तर घे. मा थांब ना, कुठे चालली का ते? तुला माहिती नाही किती बिझी आहे ते. तिला कोणत्याच प्रकारचं टेन्शन देऊ नको ना. आता संगीत महोत्सव दोन दिवसाला येऊन ठेपला आहे. किती मेहनत केली मा पोरीनं, किती दिवसाची ते प्रॅक्टिस करत आहे. आणि जाऊ दे ना आता, तिला म्हणू नको टेन्शन जाईल. बरं टेन्शन नाही, मी तिला खुशी देऊ राहिली ती, तिला सांगत होती तुला पाहुणे पाहायला तिथंच बोलावू राहिली म्हणून मी संगीत महोत्सवाच्या कॉम्पिटिशनमध्ये. चल जाऊ दे. हं? आता मेकअप गिकअप करीन पोरगी मस्त, लोकांना वाटेल वा काय संगीत संगीत आहे पोरीचं, काय गाणं म्हणते पोरगी, आपली रागिणी जिंकणार आहे. पाहुणे अजून इम्प्रेस होऊन जातील म्हणून ते मी किती चांगले पाहुणे आणले, रागिणीले पसंत करतील, या बहीण रागिणीचं लग्न होऊनच राहील. तो पाहिजो. हां शंभर टक्के सांगतो तुले. हां लता शंभर टक्के सांगतो, या बहिणी लग्नाची तयारी करायच्या त्या रागिणीच्या. मी शंभर टक्के सांगतो, पोरगा पसंत करते म्हणजे करते रागिणीले.
आई आता काही म्हणू नको, मी बरोबर रागिनीला सांगते. हां, मी एक दिवस आधी सांगून येईन रागिनीला की पाहुणे येणार आहेत बेटा, फक्त तुझा कॉम्पिटिशन पाहण्याला, लग्नाचं काही नाही, तुझ्या इच्छेच्या विरुद्ध आम्ही जाणार नाही, फक्त ते अशाच नजर टाकतील तर चांगली बोलशील. मी सांगते, तू नको म्हणू फक्त तिला काही. बरं बरं माय, बरं बरं ठीक आहे. चाल मायला आता मग आपल्या साडी काढणे एखादी चांगली हां कपाटात पाय, मस्त जाऊ दोघे मायले की बी कॉम्पिटिशनमध्ये. बरं बरं आई ठीक आहे, चल पाहू.
हॅलो, निघाली की नाही रागिनी? हां, मला लवकर घरी पण यायचं आहे बरं. हां, नाही तर मग माझ्या देराण्या आणि जेठाण्या कल्ला करतील बाई मला. सॉरी सॉरी, माझ्या दोन्हीही जेठाण्या बोलतील मला. मला घरी येऊन पण कामं करावं लागणार आहे. तरी मला मोठ्या ताईने काही म्हटलं नाही, जा म्हणे लवकर. त्यांना सांगितलं ना मी, त्या पण येणार आहेत तुझ्या कॉम्पिटिशन पाहण्यासाठी, त्या पण येणार आहेत, त्यांना सांगितलं मी. हां, रागिनीने तुम्हाला बोलावलं म्हणून. तर आपलं लवकर येणं होईल ना, मला पाच वाजता घरी येणं झालं पाहिजे बरं. स्वयंपाकाच्या तयारीला करावं लागते रात्रीच्या. अगं अर्जू, मी निघाली, जस्ट नावमध्ये मी निघाली, मी ऑटोमध्ये पोचले पण. बस मी तिथे पंधरा मिनटात, मोस्टली पंधरा मिनटात तिथे टच आहे. फक्त तू ये लवकर. तिथून आपण मास्टरजीकडे जाऊ, मास्टरजीकडून आपण ज्वेलरी शॉपमध्ये जाऊ, मॅचिंग ज्वेलरी सिलेक्ट वगैरे करून घेऊ. आणि मला मेहंदी काढायची हातावरती, ते काढून घेशील का मग? अगं ते जाऊ दे, हां ते जाऊ दे, तू मेहंदी काढायचं मी काढून देईन तुला. मी येणार ना एक दिवस आधी तिथंच येणार ना मग मी तुझ्यासोबतच मी संगीत महोत्सवाच्या तिथे येणार. हां, जिथे होणार आहे आयोजन तिथे चालत जाऊ दोघीजणी, काकू, तू, मी, आजी, बाबा सर्वजण चालत जाऊ. मी एक दिवस आधीच येईन ना, मेहंदी तेव्हाच काढून देईन. आता कारण की खूप तिथं गर्दी पण राहते आणि खूप वेळ लागते. तर आज आपण तुझं कॉस्ट्यूम तिथून घेऊन घेऊ, फिटिंग वगैरे पाहून घेऊ आणि त्यानंतर तर तुझी ज्वेलरी मॅचिंग वगैरे घ्यायला लागेल ना सर्व, आणि काही छोटं मोठं मेकअपचं सामान. बरं बरं, तसं करू मग आपण, तसंच करूया. ये मग तू लवकर, मी बस पंधरा मिनटात पोचते. तू कुठपर्यंत आहेस? अगं मी बस निघालीच आता, लगेच निघाली. बॅग वगैरे घेतली, ताईला सांगितलं, आत्याबाईला काही सांगितलं नाही. आत्याबाई आणि नाजूक आहेत रूममध्ये, त्यांना म्हटलं असं जाऊ दिलं नसतं. मी झटकन इथून निघते. हां
वहिनी कुठे निघाल्या?
रागिनी, मी ठेवते फोन. हां ठेवते, बस आली मी, निघालीच बस. हो हो अर्जू बाय, ये लवकर. हो हो चल बाय बाय. बोला देवाजी, खूप खुश दिसत आहे बापा तुम्ही तर.
वहिनी तुम्हाला तर माहिती आहे आता माझ्या खुशीचा ठिकाणा का बरं आहे तर. हां तुम्हाला तर माहीत आहे. बस आता हां माझ्या स्वप्नाची मंजिल जास्त दूर नाही, माझी प्रेमाची ओढ जास्त लांब नाही आहे आता. हां जसं प्रवासाला अं, प्रवास करताना आपलं स्टेशन यायची वेट असते ना, आता माझं फक्त स्टेशन काही वेळासाठी माझ्यापासून दूर आहे. हां आता मला माझ्या प्रेमाची ओळख होणार आहे, माझ्या प्रेमासोबत भेट होणार आहे माझी. बस आणखी दोन दिवस संगीत महोत्सव फक्त दोन दिवसावर आलेला आहे. हां मला खूप आतुरता आहे कधी मी भेटतो कधी, खूपच.
हा संगीत महोत्सव सर्वांच्या लाईफमध्ये एक वेगळाच संगीत निर्माण करणार आहे. हां, कोणाचे स्वप्ने पूर्ण होणार आहेत, हां कोणाला खूप खुशाया मिळणार आहे. माझा देव करो तुम्हाला तुमच्या खुशिया या संगीत महोत्सवापासून भेटो. आणि अजून कोणतरी रंगीन सपने बुनत आहे संगीतासारखेच, हां तर त्यांच्या जिंदगीत नाही बस तसंच सुरीलं संगीत निर्माण हो आणि त्याही व्यक्तीची इच्छा पूर्ण पूर्ण हो, अशीच माझी परमेश्वराकडे प्रार्थना आहे.
अगं बाई, काय चालू आहे देवर भावजाईमध्ये? काय चालू आहे बाबा यांच्यामध्ये? नेहमीच काही काही गोष्टी करत राहतात. हं? त्यावेळेस पण प्रेमाचं प्रेमाचं काहीतरी चालू आहे. देवरजीचं लपला कोणा ना कोणासंग जुडलेलं आहे, त्याबद्दलच हे गोष्टी करत आहेत. आणि दोघांच्या तोंडातून नेहमी संगीत महोत्सव, संगीत महोत्सव. काय आहे या संगीत महोत्सवामध्ये? हम्म, काही ना काही गडबड आहे मला वाटते. मला असं वाटत आहे काही ना काही गडबड आहे. या संगीत महोत्सवामध्येच काहीतरी दाल में काला आहे. हं, दाल में काला आहे काहीतरी. हे पण भाऊजी पण, हे देवरजी पण संगीत महोत्सव आणि ही अर्चना पण संगीत महोत्सव, संगीत महोत्सव चालू आहे यांचं. काय आहे गोष्टी ऐकतेच नीट.
आता वेळ तर फक्त संगत महोत्सवाचीच पाहतो वेट, असा वेट करता वहिनी मी की तुम्हाला सांगू शकत नाही.
अगं बाई, ताई तुम्ही पहा कशा हावभाव उडले आहे अर्चनाचे मला पाहून. नेहमी अगं बाई ताई जोरानेच बोलते आणि दालमध्ये काला असते तिच्या काही ना काही.
अरे वहिनी. <laughs> अं.
देवरजी मला पण हुशी उडून जातात तुमचे. हां, का बरं अर्चना वहिनीसोबत बोला वाटते आणि उर्मिला वहिनीसंग बोलायला काय होते तुम्हाला?
अरे वहिनी, असं काही नाही आहे. मला थोडं काम आहे. मला मी आता ऑफिसहून एक फाईल विसरलो होतो, ते घेण्यासाठी आलेलो आहो. अजून काही नाही वा. कशा मजेत आहे?
हम्म, तुम्हाला फक्त अर्चना वही वहिनीपासून फुरसत असेल विचारण्याची तर आम्हाला आणि योगिता वहिनीला विचारसान तुम्ही.
<laughs> उर्मिला वहिनी पण ना खूपच मजा करतात. चला वहिनी, येतो मी. हा, मला थोडं काम आहे. चला वहिनी, हा येतो अर्चना वहिनी.
हो हो देवरजी, हो हो. मॅडम तुम्ही कुठे चालल्या? पर्स वगैरे, छान साडी वगैरे, मेकअप वगैरे करून कुठे चालल्या? कामं बाकी आहे ना का आमच्यावरती सोडून निघाले बॅग घेऊन की निघाल्या उठल्या सुटल्या? उर्मिला ताई, मी योगिता ताईला विचारलं आणि जी भांडी होती ती मी घासून घेतली, फक्त स्वयंपाक बाकी आहे, तो ताई आणि तुम्ही मिळून करून घ्या. लागेल तर संध्याकाळचा मीच करेल पूर्ण स्वयंपाक. मी पाच वाजताच्या पर्यंत घरी येऊन जाणार आणि लागेल तर पूर्ण स्वयंपाक मी करून घेईल. आता ताई म्हणे की फक्त भांडे बाकी आहे, भांडे तुम्ही घासले, स्वयंपाक बाकी आहे आणि किचनचे क्लिनिंग आणि कपडे बाकी आहे, तर उर्मिला आणि मी करून घेते म्हणे, तुम्ही जा. मला कसं वहिनी खूप घाई आहे. हां, मला ना रागिनी आहे ना, तर रागिनीचं कॉम्पिटिशन आहे संगीत महोत्सवामध्ये, तिने पण पार्टिसिपेट केलेलं आहे ना, तर त्यासाठी तिचं कार्यक्रम आहे, तर त्यासाठी कॉस्ट्यूम वगैरे डिझाईन झालेला आहे तिचा, शिवलेला टाकला होता आम्ही ड्रेस, तो पण कंप्लीट झाला आहे. आणि थोडी मॅचिंग ज्वेलरी वगैरे. आता मुलींचं तर माहिती आहे तुम्हाला, मेकअप वगैरे करावाच लागतो ना, त्याची आता प्रिपरेशन करून येणार आहोत आम्ही, सामान वगैरे खरेदी करणार आहोत. त्यासाठी मला रागिनी लवकरात लवकर बोलावलं. बघा आता देवरजीसंग बोलले तिथे पण टाईम निघाला, तुम्ही बोलत आहे तुमच्यासोबत पण टाईम वेस्ट होत आहे माझा.
हो माय गॉड, तू जशी सांगत आहे की जसं तुझ्या बहिणीने कोणता एकदम इंटरनॅशनल प्रोग्राममध्ये सेलिब्रेट केलेला आहे का? नुसता तो संगीत महोत्सवच आहे ना, त्याला कोणती व्हॅल्यू आहे एवढी? हा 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 हा.
ताई तसं नसते. हां, कला कोणतीही असो, हां, कलाचं प्रदर्शन करण्यासाठी आणि तिथे गेस्ट आहेत, किती लोक येणार आहेत, मोठा प्रोग्राम आहे तो आपल्या सिटीचा, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करणं पण खूप मोठी गोष्ट आहे. माझ्या बहिणीचं सिलेक्शन झालं, तिची कला ते दाखवत आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. कोणत्याही कलाकाराचा नेहमी सन्मान करायला पाहिजेत.
राहू दे राहू दे,
ताई संग बोलूनच व्यर्थ आहे. चला ताई येते मी, हां, मला रागिनी वेट करत आहे माझा.
ह्या मॅडम अर्चनाचे जरा भाव थोडे जास्तच वाढलेले दिसत आहे. माझी गोष्ट काटून गेली. खेळ नाही ह्या अर्चनाची, हिला दाखवेल मी काय आहे तर, उर्मिला पण काय आहे तर. पण मला हे गुपित समजलेलं नाही आहे. हिच्या बहीणनं रागिनीनं पण संगीत महोत्सवामध्ये कॉम्पिटिशनमध्ये सहभागी झालेली आहे आणि या देवजीचं पण काहीतरी चालू आहे बापा, संगीत महोत्सव संगीत महोत्सव. हा चक्कर काय आहे संगीत महोत्सवाचा? काहीतरी गडबड आहे. मला असं वाटते काही ना काही दालमध्ये काला नाही आहे, हे पुरी दालच काळी आहे. उर्मिला तू तर काहीतरी तर्क लावतोय. एवढी तर तू चॅप्टर आहेस, हां एवढी तर मी चॅप्टर हा, हे चॅप्टर मला समजमध्ये काऊन नाही राहिलं? पण काही ना काही याच्यामध्ये लिंक जुळलेली आहे. हां, देवरजी, आदित्यजी, त्यानंतर ही अर्चना आणि अर्चनाची बहीण रागिनी, हे ट्रायंगल मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत आहे. काहीतरी गुपित आहे या तिघांमध्ये, कारण की आदित्यचे पण काही चालू आहे प्रेमाचं भानगडी त्या संगीत निकेतनसोबत, आणि या अर्चनाची बहीण ती रागिनी डोंबळ्यावानाची, तिचे काहीतरी पार्टिसिपेट केलेलं आहे म्हणते तिनं. कदाचित ही रागिनीच तर नाही आहे की जी आदित्यची सोबत बोलते वगैरे वगैरे. हे मी जे जोडत आहे हे चक्र खरोखर जोडत नाही आहे. मला तर वाटत आहे बाई ना की ही रागिनीच यांची प्रेमिका असू शकते. हंड्रेड अँड पर्सेंट मी शुअर नाही आहे, पण कमीत कमी मला सत्तर टक्के तर गॅरंटी पूर्ण झालेली आहे की कदाचित ही तीच होऊ शकते की ज्या मुलीला पाहिलं नाही आहे यांनी यांना त्या मुलीसोबत प्रेम झालं. मला समजमध्ये येत आहे, पण गोष्ट पूर्ण असो की अधुरी असो, पण ही गोष्ट मी आता आत्याबाईला सांगण्याशिवाय राहणार नाही आहे. आत्याबाईला मी हे सांगूनच राहणार आहे. अर्चना तुझी खेळ नाही आहे, जे होईन ते होईन नंतर, पण ह्याचा भेद तर मी खोलून राहणारच आहे आणि आत्याबाईला मी सर्व सांगणार आहे. चला आता आत्याबाईजवळ आहे नाजूकाजवळ. <laughs> मी बी उर्मिला आहे, उर्मिला.
हे पडदे धुतले नाही बेना, या सोना लेस काम चोर आहे बेना, ह्याच्या मागच राहायला लागते मला निरा टाका लागते मलाच काय लागते वळून हे नाही तर फाडून टाकतो म्हणते पडदे.
काय हो माय, त्याचा फोन माझ्या त्याच्यावर येत राहते. मम्मी, हा मम्मी,
काय झालं हो माय नाजूका, काय झालं?
हे पाय आत्याचा फोन आला. काय म्हणते आत्या, पाय बरं.
आता काय म्हणते हे? हां एवढं माना का दम आणला जवानीत नाही ते हजम होत नाही का? आता मला फोन करू राहिली, काय म्हणते ते आत्या, दाखव बरं फोन.
हे ना माय, ऐकू जाईन ना फालतूचं.
हॅलो बोला बाई, काय म्हणून राहिले?
अहो मी काय म्हणून राहील ती, मी मी म्हणून राहील ती हे निर्मला, मी आदित्यसाठी पोरगी पाहिली बाई ना एक, हां मस्त आहे
बाई. हां ताई मी काय म्हणून राहिली, पोरगी तर पाहा तुम्ही, मी पावसाळी आदित्यासाठी, पण मला कसं हां पाचही बोटं लोक म्हणतात सारखं भेटत नाही, मला पाचही बोटं सारखीच असून पाहिजे. शिक्षणात एक नंबर, हां सुंदर तर सुंदरी पाहिजे एक नंबर, त्यानंतर पैशातल्या त्याचे मायबाप बी एक नंबर पाहिजे मला. हां सगळ्या गोष्टी मला परफेक्ट पाहिजेत. चांगली सुंदर एकदम मस्त केस लांब लांब, हां सुंदर मोठे मोठे डोळे, गोरी गोरी पान, फुलासारखे छान, सगळ्या गोष्टीत पैसा आणतात मायबाप अमीर पाहिजेत. मला ते असं पा चालत नाही बरं, एवढ्यानं चालून घ्या तेव्हा चालून घ्या, असं आहे का काही?
हो ना बहिणा, सगळ्या गोष्टी आहेत. पोरगी शिकेल आहे म्हटलं, सुंदरी आहे, आपला आदित्य ते किती सुंदर आहे, हा मोठ्या कंपनीत जॉब करते, एम बी ए करेल आहे. पोरगी शिकेल, सवरेल, सुंदर, गुणवान आहे आणि मायबाप बी ढण आहेत, बम देतील काही काही.
आई माय, हो का ताई? मग पाय ना आदित्यच्या बाऱ्यात बोलून, मग चला जाऊ पोरगी पाहायला.
बरं बरं, मग मी कॉल काढतो, मग सांगतो तुले. हां, मी तुला विचारलं बाई ना पहिलेच, नाही तर मग तू म्हणतो असं आणि तसं, म्हणून मी विचारलं पहिले.
नाही नाही बापा ताई, मस्त अशी पढण पाहिजे आपण, सुंदर पाहिजे बस.
बरं बरं, मग मी आता कॉल काढतो आणि तू संध्याकाळी फोन करतो.
हो हो, आठवणीने काढा बरं. चालेल त्यांनी पोरगी हातात धय तुझी लग्न आता पटकन करून टाकू मग. फक्त धनवान पाहिजे, कार गिर आली पाहिजे मला.
हो ना माय, हो ना, सगळं पाहतो ना तर संध्याकाळी फोन करतो.
हो हो बाई, हं तसं करा मग ताई, मग करा संध्याकाळी फोन.
हो हो, ठेवतो फोन आता. माय काय म्हणून राहिली ती आत्या? काय म्हणून राहिली ती माय आत्या?
अगं आता म्हणून राहिली ती म्हणते की आपल्या आदित्यसाठी मस्त पोरगी पाहिली म्हणते बाई, सुंदर बी आहे म्हणते, पैशावाले आहे म्हणते, कार ए सी मग पोराला गाडी हां आणि मस्त चैन सोनं लाणं सगळं देऊ शकतात म्हणते, सुंदरी पोरगी आहे आदित्यासाठी पाहिली म्हणते हं, आत्यानं त्यासाठीच फोन केला.
हो का हो माय, जमलं बाई मग. हं? आपल्याला सुंदरी पाहिजे आणि पैसेवाली पाहिजे, जमलं मग आता.
आता म्हणे कल काढला म्हणे, कल काढतो म्हणे, आता संध्याकाळी फोन करतो.
हो का हो माय, झालं पाहिजे बाई. हं, आपल्या धनवान वहिनी भेटली पाहिजे, मस्त मजा येऊन जाईल.
आणि माय मा आदित्याचं बी काम के हे केलं म्या, काय म्हणतात त्याले, काय हो बाई नाव नाही येत मला.
एम बी ए केलं, एम बी ए.
हां एम बी ए केलं, दिल्लीला शिकवलं, किती पैसा लावला, सगळा पैसा वसूल होईन. हां मला बी सोन्याचा हार येईन आता, <laughs> मना जुकायला येईन, मस्त कारी येईन, सगळंच येईन.
आता बाई तुम्ही फक्त स्वप्नच पहा, तुमचे स्वप्न सगळे चूर करणारी घरात आलेली आहे अर्चना. सगळे स्वप्न तुमचे चूर होणार आहेत.
काय बोलू राहिली उर्मिला, काय बोलू राहिली? हां कोणाची हिंमत आहे का एवढी माझ्या स्वप्न चोर करायची? हां एवढी खुश खुश खबर आली तू काय दुःखी खबर देऊ राहिली? कोण म्हणते अर्चना काय आहे, तिच्या हाती काय आहे, ते कोण आहे माझ्या घरात निर्णय घेणारी?
आता बाई तुमच्या पाठीमागे काय या घरात कारस्थान होणार आहेत आणि काय होत नाहीत हे तुम्हाला माहितीच नाही आहे. हां, प्रेम भाऊजी आणि अर्चना हे पूर्ण गुल खेळत आहेत म्हटलं. देवरजीनं काहीतरी चालू आहे काळा बाजार, तुम्हाला काहीच माहिती नाही आहे, काही घरात तुम्ही लक्ष देत नाही आहेत. अहो माय वहिनी, आमच्याकडे तीक्ष्ण नजर आहेत माझ्या आणि माझ्या आईच्या. आमच्या नजरपासून कोणती गोष्ट लपलेली या घरात नाही. तुम्ही काय सांगू राहिले पूर्ण तरी सांगा.
हो हो, आता अर्ध्या अधुऱ्या गोष्टी नको करू, पुरी गोष्ट सांग काय आहे तर.
ठीक आहे आत्याबाई, मग ऐका तुम्ही पूर्ण गोष्ट सांगते तुम्हाला. तुम्हाला माहीत आहे का संगीत महोत्सव होत आहे एक, हां तिच्यापासून मला एक लिंक लागलेली आहे. रागिनी पण आपल्या घरी आली होती, हां ती पण संगीत महोत्सव त्या संगीत निकेतनमध्ये गेली होती. हां तुम्हाला आठवते ना आदित्यजीसोबत?
हो हो गेली होती. तर मग त्याचा काय आहे त्या संगीत निकेतन त्या संगीत महोत्सवाचा आपल्या घराशी काय संबंध?
आता बाई तुम्ही जर बराबर विचार करसाल ना तर सगळ्या लिंका लागतील. हे तुम्हाला माहीत आहे, मी स्वतः या माझ्या दोन कानानं अर्चनाला आणि प्रेम भाऊजीला आणि आदित्यजीला बोलताना ऐकलेलं आहे. कोणत्या तरी मुलीसंग यांचं अफेअर चालू आहे, ज्या मुलीला यांनी पाहिलं नाही, भेटलं नाही आणि बोललं नाही, फक्त फोन कॉलवरून बोलणं चालू आहे. ना त्या मुलीचा फोटो पाहिला ना प्रत्यक्ष त्यांना हे भेटले. हां, आणि ती मुलगी कोण आहे? हां, ती मुलगी कोण आहे? आणि संगीत निकेतनचं नाव मी त्यांच्या तोंडातून ऐकलेलं आहे. हां, आणि त्या मुलीला हे भेटणार आहे संगीत महोत्सवामध्ये. हां, प्रेम हे आदित्यजी हां या गोष्टी करू राहिले ते तिघंजणं मी ऐकल्या. आणि मला कदाचित अशी एक कल्पना वाटत आहे की अर्चनानं एक जाल बुनलं आणि त्या जालमध्ये म्हटलं यांनी आदित्यजीला शिकार बनवलं आहे आणि रागिनीचा आणि यांचा काहीतरी प्रेमसंबंध जुळून हे आपल्या घरात त्याला सून बनवण्याचा प्रयत्न करत आहे. हे पूर्ण अर्चनाचं षडयंत्र आहे. त्यांनी आदित्यजीला फसवलेलं आहे. मला कदाचित असं वाटते. काय एवढी हिंमत त्या अर्चनाची? नाही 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 ते नाही करू शकत एवढी हिंमत. तिच्या त्या काळ्या तोंडाच्या बहिणीले माझ्या घरात त्या डोंबडीले अजिबात नाही. माया पोरगा कुठे ते कुठे, मा पायाचे मा पोराच्या पायाची धूल बी नाही ते रागिनी. हं ते स्वप्नच कशी पाहू शकते ह्या घर ह्या घरची सून बनायची? बिलकुल नाही. स्वप्नात बी माया पोरगा विचार नाही करू शकत. एवढी सडेल दिसते ते रागिनी. तोंड पाहिलं का तिचं? हं तोंड पाहिलं का डोंबडीचं? मी आणि ते मा घरची सून बनेल होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही ना हो माय. स्वप्नात बी नाही होऊ शकत. मी होऊच देत नाही हे. हे काही बी बोलणं नाही रे. माय पोरगा तिला पसंत बी करते का डोंबडीले?
आणि त्या बाई तुम्ही या गोष्टीला जाऊ नका पसंत करणं. षडयंत्र षडयंत्र. मिठी मिठी बाता बोलून फोनवर फसू शकते. हां, फोनवर बोलणं फोनवर बोलणं भेटत का बरं नाही प्रत्यक्षात? नाही प्रत्यक्षात भेटत का बरं नाही ते मग? हां, मग काही ना काही राज असेल ना. ह्या अर्चनानंच पुरं रचलं असेल ना. ह्यातनी पुरं अर्चनाचा दोष आहे. अर्चनाचाच काही ना काही आहे याच्यातनी.
हो बाई, मलाही वाटते असंच काहीतरी. हां, मलाही वाटते ते रागिनी आपल्या घरी आलती ना, ते दादाला पाहू राहील ती लपू लपू, हां हसू राहील ती, स्माइली करू राहील ती. रागिनीच्या मनात पण असू शकते काही ना काही. या दोघी बहीणचं जाल असू शकते की या घरात येण्यासाठी. हां, म्हणजे एवढा सुंदर पोरगा भेटला पाहिजे, काही ना काही असू शकते बाई ना. मलाही वाटते मा.
मला काय वाटू द्यावं, मला नाही वाटत. हां, तिची एवढी हिंमत नाही त्या डोंबड्या रागिनीची माझ्या घरात येऊ शकीन ते. चल, तिची बहीण सुंदर होती दिशाले, ते अर्चना सुंदर आहे दिशाले म्हणून एक्सेप्ट तरी केली. त्या डोंबडीला काय एक्सेप्ट करणार आहो का मी? मग आता बाई तुम्ही सांगा मला, यांना मी गोष्टी करताना ऐकलेलं आहे की संगीत महोत्सवाचीच प्रतीक्षा करत आहेत आदित्यजी बी आणि त्या मुलीला भेटायला तिथंच भेटणार आहे ती मुलगी. आणि त्याच त्या संगीत महोत्सवामध्ये रागिनी पण येणार आहे. तिनं पण पार्टिसिपेट केलेलं आहे. आता शॉपिंग चालू आहे त्याची. मी आता अर्चनाकडून ऐकलेलं आहे. हो ना हो आता बाई, माझा शॉक हंड्रेड अँड वन पर्सेंट तोच म्हणून राहिला की हे ती मुलगी रागिनीच आहे.
मग ठीक आहे ना, हां ठीक आहे ना. मग मग आपण काय भेस करता आई, आपण पाहू, आपण संगीत महोत्सवामध्ये जाऊ आणि दादाच्या मागत जाऊ, आपण बी आदित्यच्या मागत जाऊ आणि पाहू ते खरोखर रागिनीच आहे का ज्या मुलीची प्रतीक्षा आदित्य दादा करत आहे.
मला यकीन तर नाही बाई, पण आता हे सांगू राहिली हिच्या गोष्टीत बी सच्चाई असू शकते. पण हे सच्चाई असेल ना तर मी ह्या अर्चनाला कधीच सोडणार नाही. हा अर्चना तर तुम्ही काम लावीनच आणि त्या रागिनीचे स्वप्न काहीच पुरे होऊ देणार नाही. त्या डोंबडीचे माघारात यायचे, तिची हिंमत काही झाली असा विचार बी करायची.
आता आपल्याला तर संगीत महोत्सवामध्ये जाऊनच थोडं माहीत पडणार आहे, पण मी तुम्हाला पहिलेच आगाह केलं की असं असू शकते, असं अशीन बी. हे सगळी अर्चनाचीच छान आहे आत्याबाई.
हसू तर दे मग, अर्चना आहे मग मी हा. संगीत महोत्सव कधी आहे आता हा?
बस आता दोन दिवसांनीच आहे, आपल्याला जाच लागेल संगीत महोत्सवामध्ये.
बरं बरं बरं, येऊ दे संगीत महोत्सव. हां, जर ते का रागिनी निघाली ना, अर्चनाची खैर नाही तर रागिनीची खैर नाही. मी हा मग निर्मला मला म्हणतात. हा, मग दाखवतो मी त्याला हिंगा काय आहे तर. अशी बेजती करीन त्या रागिनीची आणि अर्चनाची अशी बेजती करीन ना, भुलतीन नाहीत कधी दोघी बहिणी या.